नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Abhijit Kolhapure, SV agro solutions private limited, Pune. आज आपण एका ऊसाच्या प्लॉटवर आलो आहे. हा प्लॉट पार्श्वनाथ फर्टिलायझर कसबा सांगाव चे ओनर प्रमोद चौगले यांचा हा प्लॉट आहे. हा प्लॉट हंचनाळ, तालुका निपाणी, जिल्हा बेळगाव येथे आहे. या प्लॉटला एसव्ही अॅग्रो तंत्रज्ञानाचा वापर 12 मे रोजी झाला होता. हा प्लॉट निडव्याचा आहे आणि आता याचं वय बघितलं तर हे 6 महिन्याचं आहे. 6 महिन्यात या प्लॉटची किती ग्रोथ झाली आहे तुम्ही बघू शकताय. या प्लॉटला आपलं एसव्ही अॅग्रो तंत्रज्ञान वापरलं गेलं आहे. ह्या प्लॉटला एसव्हीचं काय काय वापरलं होतं ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून आपण तुम्हाला सांगू. ह्या प्लॉटला आपण एसव्हीचे शुगरबन हे तंत्रज्ञान एकरी 5 लिटर सोडायचं आहे. हा तुम्ही जो बघताय तो प्लॉट आहे 20 एकरचा प्लॉट आहे. या प्लॉटला जवळपास हे 100 लिटर सोडलं होतं. त्याच्यासोबत SV59 हे एकरी 1 लिटर प्रमाण सोडायचं आहे. या प्लॉटला आपण 20 लिटर सोडलं आहे. त्याच्यासोबत SVK drip हे पण एकरी 1 लिटर सोडायचं आहे. या प्लॉटला आपण 20 लिटर सोडलं आहे. हे 3 कॉम्बिनेशन सोडल्यानंतर ऊसामध्ये काय काय बदल होतात ते मी तुम्हाला सांगतो. ऊसामध्ये सोडल्यानंतर शाखे वाढ चांगली होते, पानांची संख्या जास्त होते, तसंच पानातील रुंदी वाढते. तुम्ही बघू शकताय इथं हाताची आपली 4 बोटं बसतात या पानामध्ये, इतकं पानांची रुंदी करतं. पानांची रुंदी झाल्यामुळे प्रकाश संश्लेषणची प्रक्रिया जास्त होते. हे सोडल्यानंतर अजून काय काय बदल होतात तर पेऱ्यातील अंतर वाढतं, कमी कालावधीत पेरांची संख्या जास्त होते, पेऱ्यातील जाडी होते. आपण जी रासायनिक खतं टाकतो त्याचा अपटेक पण चांगल्या पद्धतीनं करून द्यायचं काम करतं. तसंच आपण या प्लॉटला सोडल्यानंतर कसे बदल झाले ते बघू शकताय. इथं पेरं बघा, एक वितचं पेरं आहे, त्याची जाडी बघा, पेऱ्यातील अंतर तुम्ही बघू शकताय. या प्लॉटची आता कंडिशन बघा, यातील पेरं मोजूया आपण. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12, 12 ते 13 कांडीचा हा ऊस आहे. हा मी मगाशी जसं सांगितलं तुम्हाला हा निडव्याचा प्लॉट आहे. निडव्याच्या प्लॉटमध्ये आपण ही ट्रीटमेंट केली असता तुम्ही प्लॉट बघू शकताय कशी ग्रीनरी आहे बघा सगळीकडे. हे आपलं तंत्रज्ञान सोडून जवळपास याला आता 1.5 महिना होत आलाय. या प्लॉटमध्ये अजून एक तुम्हाला मी रिझल्ट दाखवतो. इथं तुम्ही या इथं बघू शकताय, या ऊसामध्ये सुरुवातीला लहान पेरं पडत होतं, त्याच्यानंतर आपलं एसव्हीचं तंत्रज्ञान वापरल्यानंतर इथं बघा पेरं कसं इथून जाड व्हायला चालू झालं, पेऱ्यातील अंतर वाढायला चालू झालं. प्रत्यक्षात तुम्हाला डोळ्यानं दिसण्यासारखा रिझल्ट इथं आला आहे. शुगरबन सोडल्यानंतर 1 2 3 4 5 6 जवळपास महिन्याला 4 कांडी बाहेर पडली आहे. आज आपण बघितलं असता याला 45 दिवस झाले आहेत. 45 दिवस झाले तर 6 कांडीवर हा ऊस गेला आहे. आपण हे सोडल्यानंतर वाड्याचा टोटरा देखील ह्याचा किती प्रमाणात वाढतो ते तुम्हाला दाखवतो. इथं तुम्ही वाड्याचा टोटरा बघू शकताय. इतका जर वाड्याचा टोटरा असेल तर याच्यावरूनच आपल्याला अंदाज लावता येईल की आपलं कांड किती लांब पडणार आहे. याचं कांड जर तुम्ही मापायला गेलात तर जवळपास 9 इंचाचं कांड तयार झाले. तुम्ही इथं बघू शकताय. पेऱ्यातील अंतर बघा, हे कसं कांड लांब टाकत चाललंय बघा, आणि ते कंटिन्यू सातत्य आहे. तुम्हाला इथून पुढे ही कांड ते असं लांबच पडत जाईल. आता काय होतं, पावसाळ्याचा दिवस आलं किंवा आपला लागवडीचा डोस पडून गेलेला असतो, त्याच्यानंतर हळूहळू कांड लहान पडायला परत चालू होतं. त्यावेळी आपलं SVचं शुगरबन, SV59, K drip जर हे गेलेलं असेल तर तुमचं पेरं लहान पडणार नाही, म्हणजे कांडीतलं अंतर हे कमी पडणार नाही, ते वाढतच राहील, ते कंटिन्यू वाढत राहतं. तुमच्या जमिनीमध्ये जर <clears throat> वापसा येत नसेल तर तुम्ही हे वापरल्यानंतर तुमची जमीन कायम वापशावर येईल, तसंच पेऱ्यातील अंतर हे वाढत राहील. SV59, SV K drip तुम्ही वापरल्यामुळं <clears throat> तुमची जमिनीतील मुळे आहे, पांढरी मुळी कायम ॲक्टिव्ह ठेवतं. ॲक्टिव्ह ठेवल्यामुळे तुम्ही जे रासायनिक खतं टाकता त्याचा न्यूट्रिएंट अपटेक पण फास्ट प्रमाणात होतो. <clears throat> असं हे तंत्रज्ञान आहे आपलं. तुम्हाला रिझल्ट तर इथं दिसतच आहे. हे तंत्रज्ञान जर तुम्हाला वापरायचं असेल तर एकदा SV ॲग्रोशी तुम्ही संपर्क करा. SV ॲग्रोचं हे 3 कॉम्बिनेशनचं तंत्रज्ञान तुम्ही एकदा अवश्य तुमच्या ऊसाला वापरा. ह्यांच्यात जसा रिझल्ट आला आहे तसाच तुम्हालाही रिझल्ट तुमच्या प्लॉटवर घ्यायचा असेल तर हे एकदा वापरावं लागेल. <clears throat> आपलं एक SV Organics असं यूट्यूबला चॅनल आहे, त्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केला तर आपल्या भागातील जे शेतकरी वापरल्यात त्यांची प्रतिक्रिया त्या यूट्यूब चॅनलवर तुम्हाला ऐकायला मिळेल. <clears throat> ते ऐकून तुम्ही त्याची खात्री करा आणि मगच आपलं तंत्रज्ञान तुम्ही वापरू पण शकताय. तुम्ही हा प्लॉट बघताय, तुम्हाला असा रिझल्ट तुमच्याही प्लॉटवर जर घ्यायचा असेल तर एकदा आपल्या <clears throat> SV agro तंत्रज्ञानाशी संपर्क करा आणि असाच आपलातून रिझल्ट आपल्याही प्लॉटवर घ्या, असं मी प्रत्येक शेतकऱ्यांना आवाहन करतो आणि थांबतो. धन्यवाद.
Can burn the very world.
समृद्ध माती तरच शेती अभियान.
This is a generational responsibility. Save soil.